नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत रेंजहिलमध्ये. रेंजहिलमध्ये आता रेंजहिल सेकंडरी स्कूल आणि इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी शाळेमध्ये शौचालय आणि पाण्याची टाकी बांधण्यासाठी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या आमदार निधीतनं वीस लाख रुपये अ, चा फंड मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
आपले सर्व सन्माननीय त्यांचे कार्यकर्ते आणि आपले रेंजी सन्माननीय नागरिक, मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय. तुमच्यासाठी हा सध्या दिवसभरातला सगळ्यात जास्त वेळ हा शाळेत साधलेला आहे. त्यामुळे तुम्ही या कार्यक्रमावर अशा नेते मंडळींशिवाय, त्यामुळे आजचा हा कार्यक्रमाचा की छत्रपती शिवाजी हातीमध्ये येते. या यांच्या आमदार निधीतून वीस लाख रुपये टाकीसाठी मंजूर त्यांनी केलेले आहे. मतदारसंघ भाजप युवा मोर्चा अनिताताई केदारी मॅडम.
Good morning, everybody. I, Missus Amrita Gro- Gurmit Grover, Headmistress of Range Hills English School, uh, Ordnance Factories Employees Education Society, would like to thank M L A Shri Siddharth Shirole sir for from Shivaji Nagar Matdar Sangh for providing rupees thirty, uh, for providing rupees twenty lakhs for school development, under which washrooms and water tank for students will be provided. We will be having tree plantation program also.
या ना सगळ्या लेडीज या. हो, हे ताई, या ना.
एवढे पैसे दिले खडकीला, आमचे हात थकले उद्घाटन.
आओ ना, आओ.
या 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 मॅडम.
आओ मॅडम, आओ. भूमिका, या तुम्ही पण. लेडीज या.
अजित, अजित पवार कुठे? अजित ये.
जा.
जरा फक्त बस.
सन्माननीय सर्व उपस्थित महोदयांना शाळेमध्ये
कमळे साहेब या.
तसेच पर्यावरणाला आपल्याला जो मोफत ऑक्सिजन भारतीय जनता पार्टी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आपल्या शुभ गवळी, अध्यक्ष, छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ आहे की आपण आपल्या शुभ हस्ते वृक्षारोपण करावं. कार्यक्रमाची खूप मोठी संख्या आहे आणि साहेबांच्या सूचनेनुसार आपण का- कार्यक्रम उरकता घेत आहोत.
सगळे जास्त हात लावा, तुम्ही हात लावा.
इंग्लिश मीडियममध्ये आपण अ, जे माझ्या स्थानिक आमदार निधीमधून आज आपण इथे पाण्याच्या टाकी बांधायचा जे उद्घाटन समारंभ आता इथे पार पडला. मला एक नक्की म्हणावंसं वाटतं मॅडम की आम्ही जे बाहेर शाळेमध्ये जातो, आम्ही लहान असताना जसे शाळेमध्ये मोठे मोठे ग्राउंड असायचे, आता शाळेमध्ये मोठे मोठे ग्राउंड बघायला मिळत नाही. आणि तुमच्याकडे आता मी त्या शाळेत पण पाहिलं, आपल्या मराठी मीडियम मध्ये पण बघितलं आणि इथे पण, आता इथे तर अजून मोठं आहे. आणि हे खूप मोठं प्रिव्हिलेज आहे की ज्यांनी स्टुडंट्स एक्सप्रेस होतात, एक्सप्रेस करू शकतात स्वतःला.
गोगा जी की प्रतिमा को पुष्प माला अर्पण करें. बोलो भगवान वीर गोगादेव की, भगवान श्री वीर गोगादेव जी की, भगवान की, बोलो गोगा जी चौहान की जय. श्री राम.
जितने भी हमारे पदाधिकारी यहाँ पर पधारे हैं,
सीनियर मंडळी, सिनियर पुढे, बोलो भारत माता की जय, भारतीय जनता पार्टीचा छत्रपती शिवाजी महाराज की जय, बोलो जय भवानी.
फेटा पुष्पगुच्छ देकर समाज की ओर से सम्मान किया जा रहा है।
आमच्या समाजाचा एक स्वप्न होता. हे जे समाज मंदिर आहे ते दोन हजार साली तयार झालेलं आहे. वीस पंचवीस वर्ष झाले, कुठल्याही आमदारांनी या ठिकाणी लक्ष दिलं नाही. पण एकमेव आमदार ज्यांनी या ठिकाणी लक्ष दिलं, आमच्या समाजाची भावना ज्यांनी कळली, असे आमचे सिद्धार्थ शिरोळे. खूप आमदार येऊन गेले, पण कोणाला समाजाची भावनाच कळली नाही की या समाजाला काय पाहिजे. या समाजाला, हे समाज काय विकाऊ समाज नाहीये की इथं पैसे पाहिजे की काय पाहिजे. या समाजाला, या समाजाचे जे शक्तिस्थान आहे आमचे अर्धदैवत भगवान श्री वीर गोगादेव, आमचे शक्तिस्थल गोगादेव मेढी, हे शक्तिस्थल आमच्या समाज मंदिर.
मित्रांनो, आज सकाळपासून रेंजहिल परिसर असेल, खडकी परिसर असेल, या परिसरामध्ये आमदार साहेबांच्या विशेष निधीतून जवळपास ऐंशी लाख रुपयाच्या कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. त्यातीलच एक उद्घाटन आपल्या वाल्मिकी समाजाच्या या पत्र्याच्या सेटचं गेले दोन महिन्यापूर्वी आम्ही आमदार साहेब एका कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेस आमदार साहेबांनी शब्द दिला होता की या ठिकाणी मी नक्की करून देतो.
तुम्ही बरोबर म्हणला राजेशजी की ही जी भावना आहे ती इतक्या वर्षाच्या सातत सतत येत जात असल्यामुळे आपल्याशी संपर्क जो होता त्याच्या निमित्ताने इथे सारखं वावर व्हायचा आणि ती भावना अजून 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 स्व स्वयंभू होत गेली. मला आठवतंय, आणि कधी कधी आपण म्हणतो की परमेश्वरच आपल्याकडनं करून घेतो. मला आठवतंय की आपण जेव्हा इथे भिंतीचं काम पहिले तर परवानगी हवी होती बांगडर साहेब, आणि परवानगीसाठी तेव्हा सीओ होते मला वाटतं बलेजा होते, हा त्याच्या आधी ते प्रमोद कुमार होते ना, हा तर तेव्हा थोडासा अडथळा जाणवत होता की नाही नाही कसं कसं, पण बघा की महाराजांनीच सगळं करून घेतलं लक्षात.
रॉबिन बले, प्रमोद कुमार सिंग.
तेव्हा आम्ही यायचो, आपलं मला वाटतं जो निशाण असतो तो किती फूट असतो तो यांचं मला.
समाज मंदिरातील सर्व.
सार्थ करायचं असेल तर आपल्याकडचा जो क्रम असतो तो योग्य क्रम होत राहायला पाहिजे. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून गेले पाच वर्ष मी या भागामध्ये काम करतोय आणि परमेश्वराच्या परमेश्वराने सेवा करायची मला संधी दिली, याच्यासाठी हे मी माझं सौभाग्य समजतो. आणि असंच जे काय करतो ते शेवटी परमेश्वरच करून घेतो. त्यामुळं मला परमेश्वराला एवढीच प्रार्थना आहे की जे जे कार्य मी करू शकतो माझ्या क्षमतेने ते माझ्याकडनं व्हावं आणि त्याच्याबद्दल मला योग्य आशीर्वाद द्यावा. त्यामुळं ह्याच्यात ह्याच्यापेक्षा जास्त समाधान कशात असतं.
यांच्या हस्ते आता भिंत कपाट होऊन सभा मंडपाचं उद्घाटन होत आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं.
सिद्धार्थजी शिरोळे साहेब यांच्या विशेष निधीतून खडकी परिसरामध्ये अनेक विकास कामांचे उद्घाटन व लोकसमर्पण कार्यक्रम पार पडत आहेत. त्यातीलच आज हा कार्यक्रम सावतामाळी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त यांच्या समाजासाठी जे समाज मंदिर बांधलं ते आमदार सिद्धार्थ शिरोळे साहेबांच्या विशेष निधीतून दहा लाख रुपये खर्च करून या ठिकाणी समाज मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या सगळ्या
श्री संत शिरोमणी सावतामाळी समाज मंदिर येथे आपण जे सभा मंडपाचं उद्घाटन सोहळा इथे आज पार पडतोय. निसर्गरम्य इथं आलं की पहिले म्हणजे आपण इथे रमून जातो. बघा आता मी असं बघत होतो, झाडाकडेच बघत बसलोय आणि पाऊस पडण्याच्या आधी मी माझं मनोगत व्यक्त करतो. पण खरंच खूप आनंद समाधान इथं अनेक कीर्तनांच्या वेळेला आलोय.
मंदिरात सुद्धा अनेक वेळेला महादेव मंदिरात पण येणं बऱ्याच वेळेला होतं आणि खूप आधी पण इथे जे काही काम झालंय आत्ता आज पण होतंय आणि भविष्यात पण होणार. ह्याच्यासारखं सुख समाधान कशातच नाही.
बोलो भारतीय जनता पार्टीचा, बोलो भारत माता की.
चला
sidharthshirole तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो भारतीय जनता पार्टीचा.
अप्पा उलटा.